परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरसेवक मुळात असा असावा की ज्या ज्या हक्काने, ज्या अधिकाराने जो घरोघरी जाऊन मतदान मागतोय, तर त्याच अधिकाऱ्याने तो जर निवडून येत असेल आपल्या आपल्या वार्डामधून, तर त्यांनी काय केलं पाहिजे, दर 6 महिन्याला आपल्याच वार्डामध्ये एक सभा भरवली पाहिजे. ज्या ज्या घरी आपण मतदान मागायला गेलो, आपली कर्तव्य हे तिथं संपत नाहीये. तुम्ही निवडून येतायत ना, मुळात तुम्हाला निवडून कशासाठी आणलंय की तुम्ही वार्डातून काहीतरी काम करू शकता, काम करण्याची तुमची इच्छा असते. तुमचे काय म्हणजे घर दारं भर किंवा तुमच्या दारामध्ये फोर व्हीलर गाडी यावा यासाठी तुम्हाला कोणी निवडून आणत नाही. आणि तुम्ही स्वतः याच्यासाठी उभा राहत नाही की तुम्ही हा विचार करून उभा राहतायत का आम्हाला काहीतरी समाजसेवा करायची आहे, आमच्या वार्डामध्ये, आमच्या जे वार्डामध्ये जे खराब आहे रस्ते वगैरे खड्डे बिड्डे त्याची आम्हाला दुरुस्ती करायची आहे, याच्यासाठी जे मागच्यांनी केलं नाही ते आता आपण करू, याच्यामुळे तुम्हाला आम्ही निवडून देतोय. तर तुमचं काम काय आहे, जर तुम्ही निवडून येताय 6-6 महिन्याला तुम्ही तुमच्याच वार्डामध्ये सभा भरा, जेवढ्या लोकांची तुम्ही मतदान मागितले तेवढ्या लोकांना तुम्ही बोलवा, त्यांच्या काय छोट्या छोट्या समस्या आहेत त्या बघा, त्या तुम्ही समजून घ्या, त्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. म्हणजे नगरसेवक हा असा पाहिजे की 7-8 वर्षाचा मुलगा सुद्धा त्याच्याकडे जाऊन म्हटला पाहिजे, काका मावशी मला तुमची मदत हवी आहे, मी अशा अशा प्रॉब्लेम मध्ये आहे. नगरसेवक हा असा पाहिजे नाही का त्याच्या घरी आपण बेधडक बिंदास जाऊ शकतो का माझी अशी समस्या आहे ही तुम्ही एवढा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. काय होतं माहितीये का, कधी कधी आपण एखाद्या नगरसेवकच्या घरी गेलो ना, नगरसेवक स्वागत करण्याच्या आधी त्यांचे कुत्रे स्वागत करतात आणि मग त्यांनी म्हणायचं हे हाड हाड हे बाजूला घ्या रे कुत्रं, मग ते येऊन द्यायचं बाकीच्यांना, हा या ताई मावशी काका काय काम आहे तुमचं, बरं बसा 5 मिनिटं, बरं बरं ठीक आहे, हा हे प्रॉब्लेम आहे का, चालेल आम्ही सॉल्व्ह करायचा 100% प्रयत्न करू. असं आम्हाला नगरसेवक नकोय. नगरसेवक असा पाहिजे की आम्ही बेधडक आमचे प्रश्न त्यांच्या पुढे मांडले पाहिजे, असा नगरसेवक आम्हाला हवा आहे.
आता आगामी नगराध्यक्ष व नगरसेवकाकडून कोणत्या समस्या दूर कराव्यात अशी अपेक्षा राहील आपली?
आता सध्याला एक हे राहील की ज्या ज्या ठिकाणी गर्दी आहे तुमच्या तुमच्या वार्डामध्ये जिथे अतिक्रम आहे, गर्दी आहे, ती तुम्ही हटवण्याचा प्रयत्न करा. आणि स्वच्छता विषय, तुम्हाला जिथे जिथे ना घाण दिसते, कचरा दिसतोय, काही ठिकाणी नाल्या गटारी वगैरे जाम झालेल्या आहेत, कधी कधी दुर्गंधी येते, ते साफ करण्याचा प्रयत्न करा.
दर आठवड्याला तुमच्या वार्डात तुम्ही एक चक्कर मारा, तुम्हाला काय घाण दिसते, कुठं काय ब्लॉकेज वगैरे दिसतात, नाल्या ब्लॉकेज दिसतात, त्या साफसफाई करा, प्रश्न विचारा, काय अडचणी आहे बाबा. हे अशी आमची इच्छा आहे की असा नगरसेवक असला पाहिजे आणि त्या नगरसेवककडून हीच माझी अपेक्षा आहे.
आता कोणती समस्या जाणवते का आपल्याला वार्डामध्ये?
जाणवते ना. आता वार्डामध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे स्वच्छता. स्वच्छता पाहिजे ने, स्वच्छता चांगली, रस्ते व्यवस्थित करा. रस्त्याला ठिकठिकाणी छोटे छोटे खड्डे आहेत, जेणेकरून रात्रीचं लाईट वगैरे नसले ते दिसत नाहीत, पाऊस पडल्यावर दिसत नाहीत, तर तो रस्ता प्लेन करून घ्या.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.